तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला माहिती पडेल. आणि ज्यांना करून जेणेकरून ज्यांना ह्या दवाखान्यात जायचं आहे त्या दवाखान्याचं पण नाव पण मी सांगेल. या दवाखान्याचं नाव आहे रोहन अकोलकर आणि बारामती बस स्टँडच्या जवळच आहे हा दवाखाना फिजिओथेरपीचा. तर ही पूर्ण मशीन ह्या ताई फिरवत होत्या, म्हणजे रुपालीताई. रुपालीताई माझ्यासाठी आहे ना देव बनूनच आल्या होत्या आणि इतकं त्यांनी केलं ना रुपालीताईंना माझ्यासाठी लय केले, म्हणजे मी सांगू पण शकत नाही रुपालीताईंनी किती केले. आठ दिवसात त्यांनी कॉन्टॅक्ट केलं माझ्याबरोबर. मी पुण्याला जायचं ठरलं होतं माझं आणि पुण्याला जायचं तर रुपालीताईंनी म्हणजे इतकं कॉन्टॅक्ट केले माझ्यापर्यंत यायला. बऱ्याच जणांना त्यांनी हे केलं, फोन केलं सगळ्यांना आणि त्यांनी मला माझ्यापर्यंत यायला मला फोन केला. मला फोन केला की ताई म्हणला तुम्ही कसल्या परिस्थितीत इथं एकदा येऊन जावा. आणि मग मला पण म्हणजे विश्वास बसला की नाहीच गेलंच पाहिजे आपण. मग तिथं गेल्याच्यानंतर डॉक्टरची ट्रीटमेंट, नंतर सगळं म्हणजे ही फिजिओथेरपी ही सगळं केल्यानंतर माझ्या पायाला फरक पडला बरं का. पडला म्हणजे कातडं माझं जी मऊ म्हणजे असं रठ झालं होतं आणि कडक झालं होतं, कडकपणा आला होता, ती पूर्ण असं मऊ झालं कातडं इतकं. आणि इथं बघा रुपालीताई म्हणजे मसाजचे थेरपीच करते ते. तर तिथं आहे ना मी म्हणजे पॅन्ट जी घातली होती ना मी, ती पॅन्ट पाय सुजल्यामुळं आहे ना, म्हणजे अगोदर नव्हती पण नंतर नंतर पाय सुजायला लागलं ते जास्त. आणि ती
ते वाटतं त्याच्यात. हा, सावकाश. पूर्ण ह्या मशीनने कसं तुमच्या नसा आहे ना त्या होणार, हलकापणा जो असतो
कुठं खाली नाही जाणवत.
जाणवते ना इकडं?
इकडं जाणवतंय लय लय भयंकर त्रास होते इकडं.
इकडं जाणवत आहे खाली,
हो नाही तिकडं नाही जाणवत.
इकडं नाही,
अहं.
हलकं हलकं
पाठीपाशी जाणवत आहे, पायांना अजून जाणवत नाही, कमरेच्या वर जाणवत नाही,
कमरेच्या वरती नाही, ते हळूहळू ते होणार आहे.
ते हळूहळू होणार.
हे हाच मसाज होता का?
नाही, ते लावायचंच ना अजून मशीन.
होय. थोडा थोडाच काढा मग सगळं वेगळे पडलं का?
हम्म.
मला नाही काय जाणवत, पण ते
तुला जाणवत आहे काय?
हलतोय ना पाय.
हम्म चालतंय. हर्षद थांबा आले. बस भैया पाच मिनिट.
ते काहीतरी असेल ना ते शॉक.
नाही नाही, ती मशीन लावली आता तशी.
हो तुमचं
चमकतंय चक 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 पायात पायात आत.
आत ना
ते नसांना ताकद मिळते ना.
तो काढायची लागली
जाणवत आहे का पायांना काय?
हा,
काय
जाणवतंय.
नसाही चमकतात की.
आतमधून.
हम्म.
चमकतात का?
हम्म. तो इकडच्या पायाला चमकतंय.
कुठल्या? इकडल्या पायाला जाणवत आहे?
हा,
इकडल्या?
लक्ष बाहेर कोण आहे बघ ग.
चमकतंय आतनं फक्त. हो. एकाच पायाचं चालू केलंय का?
हां,
दोन्हीच केले.
होय.
तिकडं
लक्ष की
कुठल्या पायाला जाणवत आहे? ह्या आणि इकडल्या?
चांगलं आहे तुझा.
इकडल्या जाणवत नाही काय?
त्यांना सांगा ना वाढवाय थोडं. इकडे जाणार नाही म्हणजे काय.
एका पायाला जाणवत आहे आणि दुसऱ्या पायाला जाणवत नाही का?
ते सांगते लवकर चालणार आहे आधी एका एकाच बघ. आहे का?
हं.
का मावशी या की या की
काय नाही जाते.
एकाला जाणवत आहे, एकाला जाणवत नाही आता.
या परत बोलता फिरता परत म्हणलं
हा, उद्या फोन करते संध्याकाळी किती वाजता.
मीच करते की तुम्हाला, नाही तर तुम्ही करा आठवण मला, कारण कसं
बर, चालेल. मग जाऊ का मग
हां
घरी?
घरी नीट जावा.
हो हो.
आता थांबा आपण या ह्या आमच्या मावशीला एकदा घ्या
कशात घेता?
हम्म.
व्हिडिओमध्ये.
फिरवा की तसंच.
तसं सांगा मावशीला.
तर ह्या आजी पण आले त्या कोमलला बघायला. काय ट्रीटमेंट चालू आहे ते
तुमची काय ट्रीटमेंट आहे मावशी त्यांना सांगा.
सांगतेत आता त्यांचं.
माझ्या गुडघे गुडघ्याचे ट्रीटमेंट आहे, हाताची आहे.
हां.
याच्या अगोदर पण केली होती मी, ही तिसरी वेळ आहे माझी.
हां.
पहिले हाताला ते हात पूर्णपणे बरा झाला ह्यो.
होय.
हो, मी हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले होते, परत ते गुडघ्यासाठी आले.
हं. हां.
आता तीन दिवस झालेच गुडघ्याला, पण थोडंसं नरम पडले, असं
ते फक्त
हां.
घट्ट घट्ट होतं.
नसांवरतीच काम.
हां,
म्हणजे फरक चांगला जाणवला आहे.
फरक पड हो.
हां.
फक्त काय, जेवढं सांगेल तेवढं करायचं.
हां. हो.
दहा दिवस, वीस दिवस, पंधरा दिवस, महिना, दोन महिने, तीन महिने त्यांच्या ह्याने चालायचं.
हां. हां.
आपलं शंभर टक्के गुण पडतो. मला ते हाताला चांगला आला.
हां.
ही बोट माझं हलत नव्हतं.
हां.
होय.
हो, अजिबात असं होत नव्हतं.
हां. आता हलतंय ना?
त्यांच्या मिस्टरांना पण आणले.
हं, आता चांगलं आहे, काही दुखत नाही, काय नाही, काय
हां.
पडत फरक पाहिजे तुला. विश्वास ठेवायचा.
कोमल आली, कोमल आली, कोमलला पण घ्या.
कोमल आली, कोमल आली, कोमल आली.
हो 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 हो.
हं.
अगं मला तुझ्या बरोबर सेल्फी घ्यायची होती.
मी घेऊ का?
अगं असं वय घेते तू सेल्फी.
मी इथून पुढे घेईन.
अरे बाळा लागलं का?
तुम्हाला साडेतीन वाजले.
अगं कोमल व्हिडिओ चालू आहे, हाय तरी म्हण की.
स्टँडवर चालत जायचं.
मला काय माहित.
इकडं बघितलं नाही ना?
हो हो दाजी मस्त आहेत.
हां. हां.
ए थांब जरा वेळात आले. आई येते, पाचच मिनिट थांब. आले आले. तू ये मंडई जवळ, मी आले.
मगाशीच सेल्फी घ्यायला पाहिजे होती अगं.
तू कुठे येऊन थांब. सरले सरले कुरवली बघ ऐक.
घरी राहायचं येतं.
दुसऱ्या एकीचा फोन येतो, ये म्हणून.
तर कोमलला भेटायला तिची मैत्रीण आली या.
मैत्रीण आहे माझी.
बबलीला सांगा
ये मग.
तर हां.
आवर्जून कोमलला भेटायला आले होते म्हणून.
हां. तर इथं
लय फिरून फिरून एवढं
असाच व्हिडिओ.
दवाखान्यात आले.
झालंय आता.
तर को कोमल
थांबा, मी एक सेल्फी घेतो.
आता कशी घेते काय माहिती.
कोमलचा उपचार चालू आहे.
घेते मी,
आता एवढं असं जोडलेलं आहे.
तुला सेंड करते.
हा, पण रिक्षाने जाणार आहे. इष्टीत चढायचं आणि उतरायचं न.
उलट तुम्ही हे आहे का त्यांच्याबरोबरच?
तर कोमलला भेटायला डॉक्टर थोरात,
मैत्रीण माझी आहे, युट्यूब वरून ओळख झाली.
युट्यूब वरती मी तिच्या लाईव्ह मध्ये वगैरे हे होते.
डॉक्टर थोरात म्हणून भेटायला आलेत.
बस.
युट्यूबमध्ये. हां हां.
तर कोमलची जी अवस्था
मी नाही युट्यूब.
नाही नाही नाही, पण तू
आहे ते
नाही ही
केलं ती चांगलं केलं.
पाहिले त्यांनी.
माहिती पडली आम आमच्यापर्यंत ती माहिती आली आणि माहिती आल्यानंतर आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या.
तर त्यांना बरे होचाल म्हणून असं त्यांना सांगितलं आहे.
हां, रुपालीताईंना मला सांगितलं आणि ती माणूस मी तिथे केलं. मी बी आता ते
म्हणजे ही माझी व्हिडिओ बघते ना,
हम्म
हां हां हां, बरं बरं.
व्हिडिओ बघते माझी, त्याच्या थ्रू माझी तिची मैत्री झाली.
लाईव्ह वरती वगैरे असं मैत्री झाली.
आणि
चांगलं झालं,
ही आज
तीन चार वर्ष
डॉक्टरांचे
भेटायला आली.
सुंदर आहेत.
झाले मग.
मित्र पण आहेत, ते पण आलेत.
चला येतो ताई.
दोघंजण आलेत त्यांच्या संग.
ओके. चला रुपाली ताई, thank you.
हो हो. हो.
तू का दिसली नाहीस? हां,
आहे आहे, मी इथंच आहे.
बरं बरं, चल येऊ का? येतो. Thank you.
हो.
मला कसं तरी व्हायला झाले, स्टॉप झाले.
म्हणजे आयुष्यातला माझा ह्यो पहिलाच दिवस असेल या दहा बारा वर्षात.
जाऊ दे. छान आहे, छान आहे. जे पण आहे ना, काय नाही होणार आहेस, बरे होणार आहे सगळं काय.
लय भारी.
काळजी घे तुझी. हां.
तू पण घे तुझी काळजी.
हो, परत आता आल्यानंतर आता बाहेर ये.
आणि लय ब्लाऊज हा काय लय ब्लाऊज शिवत बसू नको.
काय म्हटली? झालं आता चांगलं. अगो मणक्यात नाही, माझ्या गाल बघ कसे झाले, उष्णता डोळ्यांच्या खाली बघ असे, आणि मला असं होतं डोळे झाकतात माझ्या, जळजळ करायला.
मणक्याचा त्रास परत लय आहे. हा.
तर तुम्हाला मी सगळं दाखवते बघा. आणि बरेच जण विचारतात फोनपेविषयी, तर मला माफ करा, सॉरी, कारण की माझा फोनपे नंबर मी करते बरं का, प्रयत्न पण केला आहे मी, सगळं झालं आहे, बँकेत नंबर दिला, पण ती बँक ते फोनपे त्याच्यात ॲडच व्हाय नाही, तिथं नो मोर म्हणूनच येते सारखं, म्हणजे असं मला काही समजा नाही. तर तुम्हाला समजत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि पायावर माझ्या उभं करण्यासाठी मला तुमची सगळ्यांची गरज लागणार आहे, व्हिडिओतर्फे पण लागणार आहे आणि थोडीशी आर्थिक पण गरज आहे मला. तर तुम्ही जर मला माझ्या पायावरती उभं केलं तर मी आयुष्यभर कुणालाच म्हणजे असं यूट्यूबला नाही विसरू शकणार, कारण यूट्यूबनं मला एक नवी जिंदगी दिली, तर त्याबद्दल धन्यवाद.